नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
पालघर जिल्ह्यात पेट्रोलिंगसाठी पोलीस प्रशासनाला देण्यात आलेल्या पोलीस पेट्रोलिंग बाईक्स सध्या धुळखात पडून असल्याचे समोर आले आहे. पालघर जिल्हा पोलीस प्रशासनाला मागील वर्षी विविध कंपन्यांच्या सीआरएस आणि काही सामाजिक संघटनांकडून देण्यात आलेल्या निधीमधून 14 बुलेट बाईक देण्यात आल्या होत्या. या बाईक्स BS6 प्रणालीच्या नसल्याने या बाईकला RTOकडून परवानगी मिळाली नाही. परिणामी या बाईक पास न झाल्याने या बाईक सध्या जुन्या पालघर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर धूळखात पडून असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. धुळखात पडून असलेल्या या बाईक्सची सध्या दुरावस्था झाली असून यामुळे प्रशासनाने CRSमधून मिळालेल्या लाखो रुपयांच्या बाईक सध्या वापराविना वाया गेल्याचे चित्र दिसून येत आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.